नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण धातुविज्ञान म्हणजेच Metallurgy या चॅप्टरमधील आपण माहिती घेणार आहोत. तर बघा, निसर्गामध्ये मूलद्रव्ये आढळतात, बरोबर. तर मूलद्रव्यांचे तीन प्रकार पडतात. बघा, मूलद्रव्यांचा पहिला प्रकार असतो तो आपला मेटल, म्हणजेच त्याला म्हटलं जातं धातू. नंतर दुसरा टाईप आहे मूलद्रव्याचा नॉन मेटल्स म्हणजे अधातू, आणि तिसरा प्रकार आहे मेटलॉइड्स म्हणजे धातू सदृश्य. ओके, सो पहिल्यांदा आपण धातूंचे भौतिक गुणधर्म म्हणजेच Physical Properties of Metals पाहणार आहोत. तर फर्स्ट आपण बघा, metals exist in solid state, म्हणजे धातू निसर्गतः कोणत्या रूपामध्ये आढळतात आपल्याला? स्थायू रूपामध्ये. बघा, धातू स्थायू रूपामध्ये किंवा स्थायू अवस्थेमध्ये असतात. Metals exist in solid state. त्यामधील मर्क्युरी आणि गॅलियम हे फक्त आपल्याला द्रव अवस्थेत म्हणजेच लिक्विड स्टेटमध्ये आपल्याला बघायला भेटतात निसर्गतः. बघा, Mercury and gallium exist in liquid state, हा अपवाद आहे. नंतर सेकंड फिजिकल प्रॉपर्टी, भौतिक गुणधर्म आहे, मेटल्स have properties ductility, म्हणजेच त्याला तन्यता म्हटलं जातं, आणि मालेबिलिटी म्हणजेच वर्धनीयता. तर धातूंना तन्यता आणि वर्धनीयता हे दोन गुणधर्म असतात. बघा, metals have properties ductility and malleability. Metals have properties ductility and malleability. Okay, हा दुसरा भौतिक गुणधर्म झाला. जर तिसरा आहे बघा, metals are good conductors of heat and electricity. Metals are good conductors of heat and electricity, म्हणजेच धातू हे उष्णतेचे आणि विजेचे सुवाहक असतात. हां, ओके. सो नंतर फोर्थ नंबरची आपली फिजिकल प्रॉपर्टी आहे बघा, मेटल्स आर हार्ड, म्हणजे धातू निसर्गतः कसे असतात? कठीण असतात. बट अल्कली मेटल्स म्हणजे जे अल्कधातू आहेत त्याच्यामधला लिथियम, सोडियम आणि पोटॅशियम हे धातू फक्त अपवाद आहे की ते कसे असतात? खूप मऊ किंवा सॉफ्ट असतात. ओके, कोणते बघा अपवाद आहेत ते लिथियम, सोडियम आणि पोटॅशियम हे धातू कसे आहेत? अपवादात्मक, हे मऊ असतात म्हणजे सॉफ्ट असतात. फाईव्ह नंबरची प्रॉपर्टी आहे बघा, metals have high melting and boiling point, म्हणजे धातूंचा द्रवणांक आणि उत्कलनांक कसा असतो? उच्च असतो. नंतर सिक्स नंबरची प्रॉपर्टी आहे बघा, some metals are sonorous metals, म्हणजे सोनोरिटी म्हणजेच काय की धातूंना नादमयता असते. धातू एखाद्या आदळले तर त्याच्यामधनं आपल्याला एक प्रकारचा ध्वनी ऐकायला भेटतो, म्हणजे साऊंड आपल्याला ऐकायला भेटतो. सो धातू कसे असतात? नादमय असतात किंवा धातूंना नादमयता असते. ओके, तर ह्या बघितल्या आपण Physical Properties of Metals म्हणजे धातूंचे भौतिक गुणधर्म आपण पाहिले. जवळपास 5 ते 6 हे धातूंचे भौतिक गुणधर्म आहेत आणि खूप महत्त्वाचे आहेत. नंतर बघणार आहेत आपण आता अधातूंचे भौतिक गुणधर्म म्हणजेच physical properties of non metals. Okay, so first physical property आहे अधातूंची बघा, some non metals found in solid or gaseous state.
ओके, म्हणजे काही अधातू आहेत की ते स्थायू आणि किंवा वायू अवस्थेमध्ये आढळतात, बट ब्रोमिन हा अपवाद अधातू आहे की तो लिक्विड स्टेटमध्ये म्हणजेच द्रव अवस्थेमध्ये आपल्याला बघायला भेटतो किंवा आढळतो. ओके, बघा, सम नॉन मेटल्स have किंवा found in solid or gaseous state. म्हणजे काही अधातू हे स्थायू आणि वायू अवस्थेमध्ये आढळतात, फक्त ब्रोमिन हा लिक्विड स्टेट म्हणजे द्रव अवस्थेत आपल्याला आढळतो. ओके, सो दुसरी प्रॉपर्टी आहे अधातूंची, non metals do not possess lustre. म्हणजेच काय की अधातूंना चकाकी नसते, तसेच तन्यता आणि वर्धनीयता पण नसते, बरोबर. त्यातला फक्त आयोडीन हा एक अधातू अपवादात्मक आहे की तो क्रिस्टलाइन असतो आणि शायनी असतो, त्याला थोडीशी चकाकी असते आयोडीनला. ओके, सो नंतर 3 नंबरचा गुणधर्म आहे अधातूंचा बघा, non metals are not hard. म्हणजेच अधातूंना कठीणपणा नसतो. जसे धातू कठीण असतात तसे अधातू हे कठीण नसतात. त्याच्यापैकी अपवादात्मक म्हणजे डायमंड म्हणजेच हिरा. हिरा जो आहे तो फक्त आपल्याला हार्डेस्ट नॅचरल सबस्टन्स असतो किंवा तो कठीण नैसर्गिक पदार्थ आहे किंवा सबस्टन्स आहे. बघा, डायमंड म्हणजेच हिरा फक्त आपल्याला अधातू की तो कठीण अवस्थेमध्ये बघायला भेटतो. नंतरची प्रॉपर्टी आहे बघा, non metals have low melting and boiling point. जसा धातूंचा मेल्टिंग आणि बॉइलिंग पॉईंट उच्च असतो तसा अधातूंचा नॉन मेटल्सचा मेल्टिंग आणि बॉइलिंग पॉईंट कसा असतो? लो. म्हणजेच अधातूंचा द्रवणांक आणि उत्कलनांक कसा असतो? कमी असतो. नंतरची आहे प्रॉपर्टी बघा आता, non metals are bad conductors of heat and electricity. म्हणजे अधातू हे विद्युतचे व उष्णतेचे दुर्वाहक असतात, त्यांच्यामधून इलेक्ट्रिसिटी किंवा हीट पास होत नाही किंवा विजेचे आणि विद्युतचे वहन होत नाही किंवा उष्णतेचे वहन अधातूंमधून होत नाही, बरोबर. आणि त्याच्यामधला अपवाद म्हणजेच कोणता की ग्राफाईट हा काय आहे? Good conductor of electricity आहे. ग्राफाईट हा अधातू आहे पण तो विद्युतचा किंवा विजेचा काय आहे? सुवाहक आहे. हा एक अपवाद आहे. तर आज आपण धातूंचे आणि अधातूंचे भौतिक गुणधर्म पाहिले. खूप महत्त्वाचे आहे ते भौतिक गुणधर्म. जनरली तुम्हाला हे सगळ्यांना माहीत असणं गरजेचं आहे. बघा, हे आहेत धातूंचे भौतिक गुणधर्म आणि हे आहेत आपले अधातूंचे भौतिक गुणधर्म. ओके, धन्यवाद.